राम राम पाहुणं,
राम राम म्हणा, राम राम म्हणा.
राम राम. आपल्या संस्कृतीतला हा अनमोल ठेवा तुम्हाला या पुस्तकात पण पाहायला मिळेल. आपले राडे सर होते समालोचन करायचे आणि ते पहिल्यांदा कार्यक्रमाची सुरुवात करताना राम राम पाहुणं असं म्हणायचं. मला त्यांचा आवाज ऐकलेला नाही मी कधी, पण आठवण मात्र त्यांची कायम येते. तर मी तुम्हाला एवढंच सांगतो की हे असं का म्हणतात माहित आहे का म्हणायचं असं? र हे अक्षर आपल्या मराठी मुळाक्षरामध्ये सत्तावीस नंबरला येतं, मोजून बघा. आ र अधिक आ रा, आ हे अक्षर आपल्या मुळाक्षरामध्ये दोन नंबरला येतं. मग हे मराठीमध्ये मुळाक्षरामध्ये पंचवीस नंबरला येतं. संख्याशास्त्रानुसार बेरीज केली तर सत्तावीस अधिक दोन अधिक पंचवीस चोपन्न येते. आणि एकदा राम म्हटलं की जर चोपन्न बेरीज येते, दोनदा म्हटल्यावर किती झाली? एकशे आठ. म्हणजे पूर्वी एखाद्या देवाचं नाम घेताना एकशे आठ मण्यांची माळ आपण जपायचो आणि बेरूमणी येईपर्यंत एकशे आठ वेळा ते म्हणायचो. आता जग एवढं बिझी झालंय, एकशे आठ तर सोडूनच द्या, एकदा सुद्धा राम म्हणायला माणसाला वेळ नाही, इतकं जग पुढे गेलं. आणि मग राम राम असं दोनदा म्हटल्यामुळं एकशे आठ वेळा म्हटल्यावर जे पुण्य मिळतं ते या फक्त दोन वेळा म्हटल्यामुळे येते. पुन्हा एकदा राम राम पाहुणं, आता पाहुणं शब्द जोडलाय, किती हुशार लोक होते. तुम्ही आम्ही आज इथं गोळा झालोय, आपले प्रमुख पाहुणे पण इथं आलेले आहेत. आपण पाहुणं हा शब्द वापरतो. आपल्या संस्कृतीमध्ये वाक्य आहे अतिथी देवो भव. आणि मग अतिथीचा आदर करायचा, त्याचं स्वागत करायचं, त्याच्याबद्दल आपल्या मनातला प्रेमभाव व्यक्त करायचा, त्यासाठी त्याला आदरानं काय म्हणायचं? पाहुणं. मला सांगा, इतकी सुंदर रचना दुसऱ्या कुठल्या भाषेत आहे काय? जगामध्ये पाचशे भाषा आहेत जवळजवळ, पण मराठीतलं हे लेणं आपण परंपरेनं जपायला पाहिजे आणि कुठंतरी ते दुर्मिळ होत चाललंय, म्हणून मी तिथून सुरुवात केली. माफ करा, काही जणांना असं वाटलं की मी व्यासपीठ वगैरे असं का म्हणालो नाही, तर ते कसं आहे, आपले निवेदक सांगतातच कोण पाहुणे आले, कुणाचं नाव आहे, कुणाचा मुद्दा आहे, तर ते सगळं गृहीत धरूया आपण. सन्माननीय व्यासपीठ आणि समोर असलेले उपस्थित सगळे आदरणीय माझे बंधू, सहकारी, माता भगिनी आणि आमणापूरवासीय सगळे नागरिक, पुस्तक परिचय म्हणजे काय, मी अगदी सोपं सांगतो. आता काय फरक पडलाय माहितीये का, मोबाईल आणि टीव्ही, इंटरनेट हे मीडिया आल्यामुळं वाचन बंद झालंय. म्हणजे पुस्तक घरात आहे पण वाचायला वेळ नाही. मग मी वाचत नाही तर माझा मुलगा कसं वाचेल, माझा नातू कसं वाचेल? आपलं लहानपण आठवून बघा, घरात सगळे काही ना काही पुस्तकं असायची आणि ती वाचत असलेलं दृश्य असायचं. आता काय माहितीये का, हातात करलो दुनिया मुठ्ठी में, आणि मग त्याच्यावर ते रील्स बघा, काय युट्यूब बघा, अमुक बघा. मग पुस्तक वाचणं कसं काय कमी झालं? आपणच विचार करा. पुस्तक काय करतं माहितीये का, एक पुस्तक माणसाला आतून बदलतं. बाहेरच्या गोष्टी आहेत, ब्युटी पार्लरमध्ये जाऊन माणूस सुंदर होऊ शकतो, पण आतनं बदलायचं असेल तर त्याला पुस्तकच फक्त कारणीभूत आहे. मग हरिमंदिरामध्ये तुम्ही गेला तर तिथं ज्ञानेश्वरी असते, तुकारामाची गाथा असते, एकनाथी भागवत असतं, रामदासांचा दासबोध असतो. म्हणजे हे सगळं का तिथं ठेवलंय? ते ग्रंथ आहे जे आपल्याला साधू संतांनी सगळं आपल्याला शिकवलंय सोप्या भाषेत. आणि एकदा मी सांगेन, राम हा किती शब्द सोपा आहे सांगा बघूया, काय अवघड आहे का? का बरं म्हणायचं नाही, का हे शिकवायचं नाही मुलांना? हे शिकवलंच पाहिजे. आणि म्हणून हे पुस्तक आहे ना, हे तुम्हाला खूप उपयोगी पडेल. घराघरात हा अंक गेला पाहिजे. पंच्याहत्तर वर्षात पहिल्यांदा असा ग्रंथ निघतोय. ग्रंथ म्हणतोय मी, लक्षात घ्या, पुस्तक नव्हे. आमणापूरवासियांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि त्यातल्या त्यात मुल्ला सरांचं अथक परिश्रम घेऊन या माणसानं गावाविषयीचं आपली भावना, गावकऱ्यांच्या मधला सलोखा, गावातली वैशिष्ट्य, हे सगळं अत्यंत काळजीपूर्वक, श्रद्धेनं, निष्ठेनं, तळमळीनं, शब्द कमी पडतील असं ते केलेलं आहे. लांबड लावत नाही, माझ्या मूळ मुद्द्याकडे येतो. कोणतीही एक व्यक्ती म्हणजे सद्गुणांचा संचय असते, समूह असते. अनेक व्यक्ती मिळून अनेक व्यक्ती मिळून एक कुटुंब बनतं, अनेक कुटुंब मिळून एक गाव बनतं. म्हणजे प्रत्येक गाव हे काय असतं? सद्गुणांचा, सत्प्रवृत्तींचा आणि संस्कृतीचा संचय असतो. रूढी, परंपरा, सण, उत्सव, मंदिरे, मठ, शाळा, संस्था अशा अनेक गोष्टींचं एकत्रीकरण म्हणजे गाव असतं. आमणापूर हे ऐतिहासिक, सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक वारसा जपणारं आणि सगळ्यात महत्त्वाचं माणूसकीला जागणारं असं गाव आहे.
एकोणीसशे पन्नास ते एकोणीस दोन हजार पंचवीस या काळामध्ये गावात झालेला बदल काल आज आणि उद्या आपला आमणापूर या नावानं पहिल्यांदा हा अंक प्रकाशित करायचा होता आणि त्यासाठी संदर्भासहित सगळी माहिती संकलित करण्याचा अनोखा प्रयत्न माननीय बशीर मुल्ला सर यांनी मनापासून आणि शंभर टक्के केला आहे. पुन्हा एकदा मी रिपीट करतो, मनापासून आणि शंभर टक्के केला आहे. जी गोष्ट तुम्ही मनापासून कराल आणि शंभर टक्के कराल ती इतरापर्यंत पोचतेच पोचते. या ए हृदयीचे ते हृदयी असा हा प्रवास आहे. गावातील हनुमानाचे मंदिर, मठ, स्वातंत्र्य सैनिक, सरपंच, पदाधिकारी, संचालक, उद्योजक, डॉक्टर, कलाकार, सांस्कृतिक संचित, लोककलाकार या सगळ्यांचे दुर्मिळ फोटो संकलित करणं हे फार मोलाचं काम सरांनी मोठ्या शिताफीनं केलेलं आहे, चिकाटीनं केलंय. असं म्हणतात एक चित्र सोळाशे शब्द वाचवतं. म्हणजे मी सोळाशे शब्द बोलायच्या ऐवजी एक चित्र दाखवलं तर ते जास्त बोलकं असतं आणि म्हणून हा अंक आपोआपच बोलका आणि प्रेक्षणीय झालेला आहे. साठ रंगीत पानं याच्यामध्ये आहेत. अमृतमय आमणापूर म्हणायचं कारण पंच्याहत्तर वर्ष झाली आणि या अंकातली वैशिष्ट्य सांगतो मी तुम्हाला. म्हणजे प्रत्येक पुस्तक चांगलं असतं पण याच्यात वेगळेपण काय असेल तर एक परिपूर्ण आणि वाचनीय अंक आहे. माझी नम्र विनंती आहे, काही उणीवा असल्या तर जरूर आम्हाला कळवा. सुधारित आवृत्तीमध्ये, दुसऱ्या आवृत्तीमध्ये आम्ही त्याचा समावेश करू. पंच्याहत्तर वर्षाचा इतिहास यात समाविष्ट झाला आहे म्हणून याला ऐतिहासिक महत्व आहे. अमृतमय आमणापूर असं नामकरण त्यामुळेच झालं. मुखपृष्ठासाठी हल्ली सोय आहे, त्यामुळे ड्रोन कॅमेऱ्याच्या साहाय्यानं संपूर्ण आमणापूर कृष्णा नदीच्या सहवासात रमलेलं मनोहारी दृश्य टिपलं गेलं. पुस्तकाचं प्रकाशन झाल्यावर इथं मोठी त्याची आवृत्ती आहे, आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळेल. ओघवती भाषा आपल्या इथं अण्णांनी लिहिलेला लेख आहे, इतका सुंदर लेख लिहिलाय, म्हणजे असं कधी तुलना करू नये खरं म्हणजे. प्रत्येकाचं मत वेगळं असतं, भाषाशैली वेगळी असते, पण कसं लिहावं याचं उदाहरण म्हणजे या पुस्तकातले लेख आहे. ओघवती भाषा, छोटी छोटी वाक्य, परिपूर्ण आशय ही या अंकाची लेखांची वैशिष्ट्य रसिक मनाला भुरळ घालतात. एकदा अंक हातात घेतला की तो पूर्ण वाचावा असाच आहे. ओम ऑफसेटच्या सं मालकाने संतेश संतोष पाटील आणि त्यांच्या टीमनं अथक परिश्रम घेऊन अंक मुद्रण शुद्ध आणि प्रभावी रचना या दृष्टीने निर्दोषयुक्त निर्दोषरित्या पूर्ण केला आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या लेखांची मांडणी करताना त्यासाठी डिझाईन लागतं. कॉलम करावे का सलग छापावं, परिच्छेद कसे करावे, फोटो कुठं टाकावा, कुणाचा का टाकावा, आर्ट पेपर वापरावा की आणखीन काय करावं, विषयवार मांडणी कशी करावी, ह्या सगळ्या गोष्टी या ओम ऑफसेटच्या टीमनं अभ्यासल्या आणि त्यामुळं प्रिंटिंगचा दर्जा ज्याला म्हणू आपण तो निश्चित उंचावलेला आहे. संस्मरणीय देवालये, स्वातंत्र्य सैनिकांचे फोटो, महिला बचत गट, सांख्यिकी माहिती, लावसट, पिसुडा, भावई यांचे फोटो, कृष्णाबाई संस्था, राम मंदिर, आध्यात्मिक संदर्भ, विकसित आमणापूर, म्हणजे दोन हजार पन्नास साली आमणापूर कसं असेल हे पण या अंकात तुम्हाला पाहायला मिळेल. याला म्हणतात दूरदृष्टी. लोककलावंत, कीर्तनकार, वारकऱ्यांचं गाव, रेल्वे स्टेशन, जुन्या नव्याचा संगम, सहकार, कुस्ती समालोचन, शास्त्रज्ञ, लेखक, कवी, नावाडी, आर्टिस्ट, उद्योजक, उद्योजिका, धार्मिक सलोखा, चार अवलिया, वेगळ्या प्रकारची मुलाखत आणि त्याचबरोबर बोलक्या प्रतिक्रिया. काही वेळा काय होतं, अंक प्रकाशित होतो आणि नंतर लोकांच्या प्रतिक्रिया येतात. तर आम्हाला असे काही सुज्ञ वाचक भेटले ज्यांनी प्रकाशन पूर्व ते अभ्यासलं, ऐकलं आणि त्यांनी चटकन प्रतिक्रिया देऊन ठेवली. अजूनही नव्या प्रतिक्रियांच्या अपेक्षेत आम्ही आहोत. चौदाक्षरी रचना हा या पुस्तकातला एक नवीन प्रकार आहे. त्याचं उदाहरण मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. एवढ्याचसाठी हे सगळं सांगितलं की वाचक आणि रसिक तुमची ही जबाबदारी आहे. या वेगळ्या अँगलने आमच्या अंकाकडे बघा. काही चुका असल्या तर ते आमच्या, जे चांगलं असेल ते सगळं तुमचं, बदल अवश्य सुचवा. या विशेष अंकाचे एकमेव वैशिष्ट्य म्हणजे जे कुठल्याच पुस्तकात तुम्हाला आजपर्यंत आढळणार नाही, आढळलेलं नाही असं मला वाटतंय. <laughs> म्हणजे हे केवळ परमेश्वरानं आमच्या हातून ते घडवून घेतलेलं आहे अशी माझी श्रद्धा आहे. तर या अंकाचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर जिथं जिथं लेख आहे, सदुसष्ट लेख आहेत, त्या प्रत्येक पानावर एक अर्थपूर्ण अशी ओवी, ज्याला सहा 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 तीन चरण असतात आणि शेवटच्या चरणामध्ये चार अक्षर असतात, अशी ओवी, अशा एकशे सदुसष्ट ओव्या हे या पुस्तकाचं वेगळेपण आहे. अर्थात हा एक छोटासा प्रयत्न आहे, समजून घ्या. आता हे कसं कसं घडलं तर मी तुम्हाला सांगतो की गुरुविन कोण दाविल वाट.
कोण दाविल वाट असं आहे. गुरुशिवाय आपल्या आयुष्यात महत्वाच्या दोन व्यक्ती म्हणजे एक आई आणि दुसरं वडील. जगामध्ये काहीही विसरलं तर चालेल, पण या तिघांना कधी विसरू नका, हे मी मुद्दाम सांगेन. ज्या आईने आपल्याला जन्म दिला तिनं किती वेदना सोसल्या, ज्या वडिलांच्यामुळे आपल्याला हे जग बघायला मिळालं, लहानपणापासून आपल्या मनावर संस्कार केले, ज्यांच्या आई वडील आज सॉरी जिवंत आहेत ते खूप भाग्यवान. मला आता माझ्या आई वडिलांची पण आठवण आली. तर माझे गुरु सामा माळी सर होते भिलवडीचे, काही ना माहीत असतील. अचानक दोन हजार साली त्यांचं एका ऍक्सिडेंटमध्ये निधन झालं. शाळेमध्ये सामामाळी आणि जगदाळे हे पिता पुत्र म्हणून ओळखलं जायचं. त्यांच्या सानिध्यात सतरा वर्ष काढली. मी कॉमर्स माणूस, माळी सर मराठीचे, मला मराठीचा गंध नव्हता, पण नुसत्या त्यांच्या छायेत वापरल्यामुळं, सावलीत राहिल्यामुळं, त्यांच्या आशीर्वादानं माझं कॉमर्स मराठी सुधारलं आणि आज मी इथं तुमच्यासमोर त्यांच्या कृपेनं उभा आहे. जे काही सुचलं, अगदी काल रात्री सुचलेलं मी सांगतो आणि मी रजा घेतो. आमणापूर मला काय वाटलं ते मी लिहिलंय. चौदा अक्षर आहेत प्रत्येक ओळीमध्ये. पोटा पाण्यासाठी धावतो शहराकडे, पोटा पाण्यासाठी धावतो शहराकडे, मोकळा श्वास मात्र आपल्या गावाकडे, मोकळा श्वास मात्र आपल्या गावाकडे. नव्हता मोबाईल आणि इंटरनेट, नव्हता मोबाईल आणि इंटरनेट, जात्याची घरघर ओव्या ओठात थेट. काम आणि पैसा मिळतोय शहरात, काम आणि पैसा मिळतोय शहरात, संस्काराची कृष्णा वाहते माझ्या गावात, संस्काराची कृष्णा वाहते माझ्या गावात. सुख म्हणजे नक्की असतं तरी काय, सुख म्हणजे नक्की असतं तरी काय, गावातल्या मातीशिवाय कळत नाही, गावातल्या मातीशिवाय कळत नाही. इवल्याशा कोपऱ्यात गाव नकाशात, इवल्याशा कोपऱ्यात गाव नकाशात, आभाळभर अभिमान दाटे मनात. जगतो रे आम्ही निसर्गाच्या कुशीत, जसं की लेकरू सुखी आईच्या कुशीत. भुललो वरलिया रंगा ही जगाची रीत आहे, भुललो वरलिया रंगा ही जगाची रीत आहे, मनाची शांती कळते गावाच्या वेशीत.
आमणापूर वासियांसाठी खास ओळी. माणसाने माणसाशी मायेने वागावे, माणसाने माणसाशी मायेने वागावे, जीवाला जीव देणे गावाकडून शिकावे, जीवाला जीव देणे गावाकडून शिकावे. नवीन पूल झालेला आहे. पूल ओलांडिता येई रस्ता वळणाचा, पूल ओलांडिता येई रस्ता वळणाचा, भेटेल उंबरा माणुसकीच्या घराचा, भेटेल उंबरा माणुसकीच्या घराचा. तुम्हीच सांगा, तुम्हीच सांगा विसरू कसा मी गावाला, तुम्हीच सांगा विसरू कसा मी गावाला, जिने जगण्याचे धडे दिले त्या मातीला, जिने जगण्याचे धडे दिले त्या मातीला. गावची सर येत नाही रे शहराला, गावाची सर येत नाही रे शहराला. कदाचित मी शहरात असल्यामुळे मला सुचलं असेल, राग मानू नका. गावची सर येत नाही रे शहराला, सांगे आमणापूरकर साऱ्या जगाला, सांगे आमणापूरकर साऱ्या जगाला. खरं आहे की नाही? खरं असलं तर दाद द्या. असे जरी मूळचा इचलकरंजीचा, असे जरी मूळचा इचलकरंजीचा, मायेने तुमच्या झालो आज आमणापूरचा, मायेने तुमच्या झालो आज आमणापूरचा. धन्यवाद.
वा सर. सरांच्या हृदय अशा मनोगतानंतर आपण.